काय बोलण्याची पद्धत आहे काही? आईला जर काय सांगायचं.
काय विशाल, काय म्हणतो तुझी बायको?
केला होता प्रियाला फोन.
बर, मग?
ती म्हणते येणार नाही म्हणे.
का बरं नाही?
नाही राहायचं म्हणे माझ्यासोबत. बस ना.
का बरं नाही यायचं? काय कारण?
ती म्हणते तुम्ही त्रास देता का तिला काही? आई तू त्रास देते का काही?
काय त्रास देत नाही ना.
नाही ना?
नाही नाही.
ती म्हणे तुम्ही जर घरात राहणार असाल तर मी नाही राहणार.
हां, अशी म्हणते का?
मग ती म्हणते तुम्हाला कुठं मळ्यात ठेव, कुठं तिकडं तीर्थयात्रेला पाठवा तरच संसार करेल म्हणे. आता काय करायचं सांगा?
मग दुसरी करून देतो बायको तुला, काय टेन्शन घेतो तू एवढं?
दुसरी करू हे बघा, दुसरी फारकत देऊन टाक, पण आमचं लव्ह मॅरेज आहे ना, मी नाही राहू शकत तिच्यासोबत आणि मला माहिती आहे ती पण नाही राहू शकत माझ्याशिवाय.
तिला फारकत देऊन टाकू नाही तर. आणि तिच्यापेक्षा चांगली बायको देतो गौसू तुला.
अरे पण चांगली तर असं असतं का?
बरोबर.
तिला सोडायचं, बायकोला सोडायचं का सांगा बरं?
काय तुझं काय म्हणणं आहे माझं?
माझं असं म्हणणं आहे, तुम्ही मळ्यात राहायला जाता
म्हणजे आम्ही मळ्यात राहायला जाऊ.
काय हरकत आहे? माझ्या संसाराकडे जा ना. आई तुझं काय मत आहे?
अरे तुला एवढं लहानसं मोठं केलंय त्याच्यासाठी केलंय. तू एकुलता एक आमचा मुलगा आहे. हा, म्हणजे बायकोसाठी आम्हाला सोडणार का?
अहो अहो
जाऊ द्या ना मग मुलासाठी तेवढं. ते जर सुखी राहणार असले तर आपल्याला
हा का?
बघा, आईला कळलं पण तुम्हाला कळत नाहीये.
त्यांचं सुख महत्वाचं आहे ना.
बर.
अहो ऐका ना, 2-4 वर्ष तुम्ही तिकडे राहा, मी तुम्हाला खाण्यापिण्याची जेवणाची व्यवस्था सगळं मळ्यात आणून देईल. पण तिचं नंतर राग गेला मग हळूहळू तुम्ही या ना.
आमचे हातपाय चालू आहे अजून, तुला काय द्यायची गरज नाही, आमच्या आम्ही करून खाऊ. तुझी इच्छा आहे ना दुसऱ्या?
माझी इच्छा आहे, माझ्यासाठी करा ना तुम्ही एवढं.
हा, करायचं आता, करायचं आहे रे.
लोक असतील, नातेवाईक असतील, मला माहिती आहे, पण नातेवाईकाची काय करायची, माझ्या संसाराची मला बघायची.
चालेल, पोराचा संसार चांगला होणार.
आणि हे पहा, लोकांना नाही सांगायचं बरं का की यांनी घराच्या बाहेर काढले म्हणून.
मग ते आम्ही करू आता काय आता.
आई, लोकांना नाही सांगायचं बरं का.
हम्म.
काय सांगायचं लोकांना? आम्हाला मळ्यात राहायला आवडत सांगायचं.
मग तेच सांगायला लागला आता.
नाही तर सांगून दे साल सुनाची बदनामी, ती अशी वागती तशी वागती.
नाही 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 ना, आता सुनबाईंची काय बदनामी करणार?
नाही तर नाही, तेच सांगतो ते काका की
आता आमचाच पोरासारखा आमचा नाही राहिला, सुनबाईंची काय बदनामी करणार?
अहो मी वाईट नाही आता, पण ती येत नाही ना. मी तुमचाच पोर आहे, मी काय बिघडणार आहे का?
हा, ते दिसतंय आम्हाला आता काय.
मग कधी जाता तुम्ही?
नाही, लगेच जातो आता काय,
मी आणून देतो जेवणाची. आई जा
लगेच जातो.
एवढी कालच असते तू जेवणाची घेतो, आमच्या आम्ही ते तयारी करू ना.
नाही नाही,
मग तुम्ही तरी सुखी राहा मग.
करतो आम्ही सगळं बरोबर करतो.
जा, मी बघतो.
जातो मग, सांभाळ स्वतःची काळजी घे.
मळ्यातल्या खोलीत राहा, मी भेटायला येतो.
आणि आम्ही राहू कुठे राहू आता. चालेल.
हॅलो.
अगं बोल ना, बोल ना प्रिया.
हॅलो. काय, का फोन केला?
कशासाठी केला आता नवरा बायकोला कशासाठी फोन करतो?
मग मी सांगितलं फोन तेव्हाच करायचा मला.
काय करायचं? तुझं काय मत आहे? तू हे कधी येणार आहे आता? की 6 महिने झाले ना जाऊन तुला.
तुमच्या आईबापासोबत नाही राहणार मी. मी सांगितलं बाजूला निघत असेल तर राहायला तयार आहे, नाही तर मी नाही राहणार.
अरे आई बाबाचा काही त्रास आहे का तुला, सांग बरं. काय?
त्यांचा त्रास आहे म्हणून तर मला नाही होत आता, मी नाही राहू शकत त्यांच्या.
अरे प्रत्येक घरात आई वडील राहतातच ना.
हो राहतात, पण मग मला नको आहे. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला बायको पाहिजे की आई वडील पाहिजे, तुमचं तुम्हाला दोन ऑप्शन.
अरे तुमच्या घरात तुझ्या आई वडील, तुमची वहिनी सगळे एकत्र राहतात ना.
माझं मला नका शिकवू तुम्ही, मी जे बोलते ते सांगा.
अगं तुझ्या विना घर सुन्न झालंय, मला करमत नाही अजिबात.
आई बाप नाही ठेवायचे, बस एवढीच इच्छा आहे माझी, याच्यापेक्षा जास्त काही नाही बोलू शकत.
अरे मी खूप प्रेम करतो, प्लीज I love you. ये ना, ये ना तू प्लीज ये ना.
नाही येऊ शकत मी.
म्हणजे तुझं ठरलंय का?
हा माझं ठरलंय, ते बाजूला निघत असतील त्यांना काढून द्या तुम्ही, तेव्हाच राहील.
काय वागण्याची
तुमचा बाप मला किती त्रास देतो माहिती आहे?
काय केलं त्यांनी?
त्याला जाऊन विचारा.
ए तू कसं बोलते त्याला, आवजाव तरी बोल ना, काय भाषा आहे तुझी?
अशीच आहे माझी भाषा.
त्यांना काढल्यावर येशील का?
हां, ते बाजूला निघत असेल तर मी आत्ता पण यायला तयार आहे. मग तुम्ही ठरवा तुम्हाला काय पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो तुला काय करायचं.
ठीक आहे चालेल.
चल बाय.
याच्या आईबापाचं करायसाठी आणलं का यांनी मला?
काय तू तर लगेच तयार झाली का थोडं?
मग काय करायचं आपल्या मुलासाठी? मग ते सुखी असले तर आपण सुखी ना, नाहीतरी सुनबाई येत नाही घरी, लोक नाव ठेवत्यात, यांना सून वागवताच येत नाही म्हणते. मग ते सुखी होणार असले तर मग आपल्याला काय, आपण राहू मळ्यात.
पण आपला काहीच त्रास नाही ना तिला.
तिचं म्हणणं तसं आहे ना.
जाऊ दे आता काय, जाऊ खुशी राहणार, आनंदित राहणार, त्यांचा संसार राहणार.
हा घेते आवरून मळ्यातलं, मग आज जाऊ तिकडं.
जाऊ तिकडे म्हणायचं नाहीतरी आता काय पहिले आपण दोघंच राहायचो, ते परिस्थिती आपण काढली पहिले बिन, आता काढू त्याला काय. आपला पोऱ्या जावा चांगला होईल, चांगल्या व्यवस्थित वागेल, आला आपल्याला न्यायला तर जाऊ, नाही तर मग आपण आपण बरं दोघं जण करू.
चालले तर आपले हातपाय तर करू.
चाल मग आता काय, काय आता पोऱ्या असून असे दिवस आले
चला मग प्रत्येकाला.
ते मग पोऱ्या नसला ते बरं ना मग.
ॐ नमः शिवाय. ॐ।
We've been waiting for so long.
सगळे लाईनीवर आणले आता. विशाल, आली मी, पाणी आण. विशाल, पाणी आण पाणी. काय माहित कुठे गेला. माझं राज्य आता फक्त इथं. विशाल, आवाज देशील?
हा.
आवाज नाही येत?
आली का प्रिया तू?
आवाज नाही येत?
हा, आली. ठीक आहे. किती दिवसात भेट पिणं पाणी.
थंड नाही.
आली तर बरं वाटलं. आई बाबाला नाही का मळ्यात काढून दिलं.
बरं झालं, माझ्या मनासारखं झालं आता.
पण मला वाईट वाटतं का ते एवढ्या दिवसांनी सोड.
मग तू त्यांच्याकडे जाऊन राहा.
पण तुझ्याशिवाय राहू शकत नाही ना. पण मग ते लोक काय म्हणतील?
पण माझ्यासाठी आज आई बाप सोडले, उद्या मला सोडू नको.
नाही नाही, तुझ्यासाठी सोडले म्हणजे तुझ्यावर किती प्रेम हे नाही कळलं का तुला? हा? हे बघ, ऐक ना, तू आली ते खूप आनंद वाटला बघ. म्हणजे तुझं प्रेम आहे बरं का खरं माझ्यावर. पण एकच राग आला, आई वडिलांना तू बाहेर काढायला लावलं ते. हा?
आई वडील मी चालले परत सारखं आई वडील आई.
नाही नाही, अरे सॉरी सॉरी, चूक झाली माझी. आता त्यांचं नाव पण काढणार नाही. फक्त माझ्या आयुष्यात प्रिया एक प्रिया तसं नाही का, एक काय म्हणतात ते बाराखडीसारखं तुझंच नाव राहील 24 तास.
ठीक.
पण त्यांचं जेवणाचं काही करशील का? त्यांना मला डबा द्यावा लागेल ना. आपण देतो नाही का, गड्याला पण देतोच ना, मग त्यांना दिलं तर काय झालं? केली नाही व्यवस्था तुझी मी.
ठीक.
अगं त्यांना काय लागतं, एक एक पोळी जरी जरी दिली तरी होऊन जाईल ना.
ठीक.
बरं चल, खूप आनंद झाला. बरं एक काम करायचं, आपण कुठं फिरायला जायचं का?
फिरायला नाही, जेवण काय बनवलं मला?
हा, ते जेवण आईने काही बनवलं असेल तेच घरात.
नाही, त्यांच्या हातचं काहीच खाणार नाही.
मग एक काम करायचं का, हॉटेलमध्ये जायचं?
हो ठीक.
तुझ्या आवडीच्या हॉटेलमध्ये आपण नेहमी जायचो ते. अजून खुश नाही का?
हो ठीक आहे, बोल.
आपण एन्जॉय करायची वाटल्यास आता आपण आधी फिरायला नाही गेलो, आता जाऊ महाबळेश्वरला जाऊ.
हो.
खुश आहे ना? चल चल चल.
दादा, तू काय झालं?
काही नाही, आलो तुझ्याकडेच आता.
कॉल नाही केला?
कॉल कशाला आता, डायरेक्ट मी बॅग घेऊन आलो तुझ्याकडे राहायला.
का बरं, काय झालं? वहिनी ती नाही आली?
ती ती येणार पण नाहीये आता.
का?
कारण तिचं आणि माझं झालंय भांडण, ती गेली आता माहेरी निघून. आता मी भांडण झालं आमचं, ती व्यवस्थित काय जेवायला बनवत नाही, काही नाही काही नाही.
का गेली?
मम्मी पप्पांना पण नाही सांभाळत आहे माहिती का ती आता.
असं कसं मी बोलते तिला, असं कसं माझ्या आई बापांना सांभाळत नाही ती?
काही बोलूच नको, तू बोलूच नको तिच्याशी. तिने इतका वैताग आणलाय ना मला, मला तिला डिवोर्स द्यायचा आहे. मस्तपैकी तुझ्याकडे येऊन राहणार आहे मी आता.
दादा, असं काय बोलतो? काही गोष्टी शांततेने पण होतील ना, डिवोर्स घेणं हा ऑप्शन थोडी आहे.
नाही पण मला सांग, मला सांग, ती घरचं काहीच करत नाही, आपल्या आई बाबांना पण सांभाळत नाहीये ती.
कसं कर तिला कशासाठी आणलं? पण तिचे आई वडील असं तिने असं केलं असतं का?
आई बाबा पण म्हणे की ती काही घरचे कामं करत नाही, काही नाही, फक्त नुसतं बाहेर तिला फिरायला पाहिजे. त्यासाठी मी तिला म्हटलं, तिचं आणि माझं आता भांडण झालेलं आहे, मी जॉब पण सोडलेला आहे तिकडनं पुण्यावरून, आणि मी तुझ्याकडे आता राहायला आलेलो आहे मस्तपैकी. मी तुझ्याकडे राहणार आहे आणि 2-3 दिवसामध्ये नाही का आई बाबांना पण बोलून घेतो मी.
मी फोन करू का तिला?
नको करू नको, बरं कर, पण ते ऐकणारच नाहीये तुझं, तू बघ.
हॅलो, का वहिनी असं का सोडून गेली तू? तुला मग तुझ्या आई वडिलांना सोबत असंच केलं असतं का तू? आमच्या आई वडिलांना सांभाळता येत नाही का तुला? का केलं तू असं? डिवोर्स पाहिजे म्हणे, ही कोणची पद्धत बोलायची तुझी? माझ्या आईवडिलांना सांभाळता येत नसेल तर मी स्वतः सांभाळून घेते तुला. असं कसं डिवोर्स पाहिजे? कशासाठी आणलं तुला? तू काम करत नाही, जेवण बनवत नाही. माझ्या आईवडील हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांना घरातनं काढायची? ही कोणती भाषा तुझी? मी पण हेच केलं ना, म्हणजे मी काय केलं? काय केलं मी?
बोलली का? समजलं कसं बोलती ती आता? तुझ्याशी पण असंच बोलती आणि रोज रोज मला तर एकदम वैताग आलाय तिचा. आता मला काही सांगायचं नाही, मी नाही का मम्मी पप्पांना इकडे तुझ्याकडे घेऊन येतो, आपण मस्तपैकी राहू. आणि मी पुण्याचा जॉब पण सोडलाय आता. दाजींना लगेच सांगून दे. दाजी आले का घरी? कुठे गेले दाजी?
बाहेर गेले.
बाहेर गेलेत. आणि त्यांचे मम्मी पप्पा दिसत नाही आता इथे, ते कुठे? का बरं शांत का बरं झाली? कुठे ते? आणि दाजी पण नाही दिसत आहे, त्याचे मम्मी पप्पा का बरं काय आलं?
माझ्याच कर्मांची.
झालं काय पण?
दुसऱ्याच्या आई वडिलांसोबत असं वागलं की आत्ता कळतं आपल्या आई वडिलांसोबत असं कोणी वागल्यावर काय होतं.
हो, तिने नाही का आई वडिलांना खूप त्रास दिलेला आहे. ती इतका त्रास दिलाय की ती निघून पण गेली आणि मम्मी पप्पांची खूप हाल चालू आहे.
मी पण तेच केलं ना दादा.
तू असं नव्हतं वागायला पाहिजे.
माझ्या सासू सासऱ्यांना मी काढून दिलं. अक्षरशः ते मंदिरात राहतात.
मंदिरमध्ये राहत आहे.
या गोष्टीची जाणीव आत्ता होती जेव्हा माझ्या आई वडिलांवरती वेळ आली.
आता बघ, आई वडील पण नाही का उपाशी आहेत तिकडे. आता त्याचे पण आई वडील इकडे उपाशी असतील. तू त्यांना काही खायला खायला दिलं की नाही आता? काहीच नाही दिलं. थांब, मी दाजी आले की बोलतो मी त्यांच्याशी. मस्तपैकी आता जेवण वगैरे बनव, संध्याकाळी जेवण वगैरे करतो आणि संध्याकाळी मी येतो. ठीक आहे, मी आराम करतो बरं का. दाजी आले की मला सांग.
हो हो, खूप मोठी चुकी झाली. असं नव्हतं करायला पाहिजे. हॅलो विशाल, घरी या.
हा, का बरं?
अर्जंट आहे थोडं, या. माझा दादा आलाय घरी.
बरं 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 बरं. का बरं, काय झालं?
हा.
काय विचार करते? काय झालं?
दादा आले.
दादा आला ना, मग करायचं ना काहीतरी बनवायचं ना त्याला. का बरं आला दादा?
माझी खूप मोठी चुकी झाली विशाल.
का बरं?
जे मी केलं तुमच्या आईवडिलांसोबत ते माझी वहिनी पण माझ्या आईवडिलांसोबत करते.
काय झालं?
आज कळतंय. तू चला, आपण आत्ताच्या आत्ता आईला आणि बाबांना घेऊन येऊ घरी.
अरे नको ना, पण ते त्रास होतो ना तुला त्यांचा.
तू असं त्यांचा काही त्रास नव्हता मला. मी चुकी झाली खरं.
अगं, ऐक ऐक, आता तू रडू नको ना. कशाला रडते? कशाला रडते?
खूप मोठी चुकी झाली.
म्हणजे तू जसं वागले तसं तुमच्या घरात पण झालं. पण ते तुला त्रास देतात ते आई दादा, चालतं का?
ते नाही त्रास देत, मीच त्यांना त्रास दिला. आई सगळं करून घेत होत्या, मी टीव्ही बघायची दिवसभर. खरंच खूप मोठी चुकी झाली. आज माझ्या बहिणीने केलं माझ्या आई वडिलांसोबत तेव्हा समजतंय मला की माझे बी आई बाबा आहे, तुमचे बी आई बाबा आहे.
मग तेच मी तुला पहिलेपासून हेच सांगायचं, आई बाबा काही त्रासच देत नव्हते, ते घरात सगळं करून घ्यायचे. ते असल्यामुळे आपल्याला कुठं बाहेर फिरायला लवकर जाता यायचं, लवकर आवरायचं. आता विचार कर, तू घरात एकटी आहे, तुला सगळं करावं लागतं. धुणं तुला धुणे, कपडे तुला धुणे, स्वयंपाक करणे, बाकी पुढे काही मुलबाळ झालं तिथं सुद्धा तुलाच करावं लागलं. अरे सासू सासरे म्हणजे आई वडील घरात असले ना, मुलांचं पण सगळं करून घेतात. आपल्याला उद्या मुलं झाले, त्यांना शाळेत सोडतील, शाळेतून घरी येऊन ऐकतील, घरी आल्यानंतर त्यांना गोष्टी सांगतील.
चांगले संस्कार लागतील. म्हणजे प्रत्येक घरामध्ये ना
चला आपण आई बाबांना घेऊन येऊ. चुकी झाली.
आईवडिलाची गरज असतेच. हे बघ आता काम कर, तुझ्या वहिनीला बोल ना, तू बोलली नाही का तू?
बोलली.
काय म्हणे?
तुम्ही जे केलं ते मीच तेच केलं म्हणे.
एक काम करते, वहिनीला फोन लाव आता. वहिनीला सांग मी माझ्या सासू सासऱ्याला घरात आणलंय, तुम्ही पण आणून घ्या म्हणून. बोल माझ्यासमोर लाव, लाव, मी त्याला पण समजून सांगतो, मी बोलून घेतो त्यांना.
हॅलो. वहिनी, चुकी झाली माझी. मी नव्हतं करायला पाहिजे होतं हे सगळं. मी माझ्या सासू सासऱ्यांना, मला त्या गोष्टीचा खूप मोठा पश्चाताप आहे, त्यासाठी माझ्या सासू सासरे मी परत माझ्या घरात आणते. तुम्ही पण तेच करा. झालं गेलं, सोडा सगळ्या गोष्टी. चुकी झाली वहिनी. गेलीच नाही म्हणजे? विशालला विचारू? ठीक आहे. म्हणजे? तिथं म्हणते गेलीच नाही.
हा सगळा प्लॅन तुझ्या दादानी सुचवलं, तुझ्या दादानी सुचवलं होतं प्लॅन
काय? का?
तुला सुधरवायसाठी. तुझा भाऊच माझ्या बाजूने उभा राहिला, पण तू नाही राहिली कधीच. तोच म्हटला म्हणजे तुझ्या घरी जे झालं ते तुला वाईट वाटलं, आणि आमच्या घरात जे होत होतं म्हणजे आपल्या ते बरोबर होतं सगळं. तो दादा काय म्हणला माहिती आहे, तुम्ही असं करा तरच माझी ताई वटणीवर येईल. वाटलं का तुला, लक्षात आलं का आता? अगं प्रत्येक घरामध्ये आई वडिलाची गरज असतेच, तशीच सासू सासरे पण आई वडीलच असतात. मान्य त्यांच्या पण काही चुका होत असतील, आपण समजून सांगू, बोलू. तर मी दादाला फोन करू का आता?
दादा घरातच आहे.
झोपू ते आमचाच प्लॅन आहे, त्याला नको झोपू दे. चल जाऊ दे, नाराज मी बोलू ना माझ्या आई वडिलाला बोलू ना. ठीक आहे, तू आवड त्याला, ते त्याला जेवायला बनवू मी बोल. राहुल मस्त काम केलंस बरं का. एक तर तू माझा संसार तर वाजवलाच होता, पण माझ्या आईवडिलाला पण माझ्या घरात आणण्याचा प्लॅन खूप सुंदर केलास. मी बोलतो तिच्याशी.
चला घरी आई बाबा.
कुठं कोणत्या घरी?
आपल्या घरी.
आमचं घर आता इथंच आहे, मंदिर किंवा मळा वगैरे इथंच. आम्ही आता कुठं नाही राहणार. काय घरी यायचं?
आई, चुकी झाली माझी, चला.
आपलं आपलं घर होतं तर तो तर काढून दिलं. हा, आता कशी बुद्धी सुचली तुला?
कसं काय डोळे उघडले कसे काय?
स्वतःच्या आई बाबावर येते एखादी गोष्ट तेव्हा समजतं.
म्हणजे तुझ्या आई बापावरतीच वेळ आली का?
मला आज
म्हणजे एकच पोर होती, हा एकच पोर आहे. पोरीचं लग्न झालं, पोर सासऱ्या गेली. तुला आम्ही पोरीसारखंच वागावलं, तुला कधी त्रास दिला? आणि तू विचारला सांगते का आम्हाला मला त्रास द्यायचा म्हणून तुझे आई वडील.
चुकी झाली माझी. मी खरंच त्या गोष्टीचा पश्चाताप आहे. मी माफी मागते, प्लीज चला प्लीज.
तुला पोरीसारखंच वागावलं आणि पोरच समजत आम्ही.
आई सांगा बाबांना, चला चुकी झाली असं.
आमची ती एक आहे तशी.
हां, ती एक पोर तशी तू आमची पोरच.
आता चांगले राहणार उलट दोघं आनंदात मस्त.
हां, करा संसार, तुम्हाला तेच पाहिजे का रे बाबा?
हं?
चूक तिला कळली ना आता.
असं पण आता तुम्हाला ही
यांचाच प्लॅन होता तो मला माझी चुकी कळावा म्हणून.
हा का?
आता हे बा, तुम्हाला वाटलं असेल मी वाईट आहे, म्हणजे माझा प्लॅन नव्हता.
असं.
हिचा भाऊ नाही का राहुल, त्यांनी काय केलं, स्वतः त्यांनीच प्लॅन केला आणि मला सगळं प्लॅन सांगितला आणि ते म्हणे असं असं कर तर तुमचा फायदा होईल.
हा राहुल. हा असं.
मग तो हिला पटला. आता ती म्हणती त्यांच्या आईवडिलासोबत, हिच्या आईवडिलासोबत असं झालंय, मग आता म्हणजे तुमच्या आईवडिलासोबत मी असं का वाईट वागू, म्हणून आता ती सुधारली.
हा, म्हणजे सुनबाईंचे डोळे उघडले म्हणा.
सोनबाई हा डोळे उघडले, हिच्या भावाने डोळे उघडले हिचे. बघा तो भाऊ असून किती चांगला, हिला कधी कळलं नाही, आता तिला कळलंय ना. या ना घरी.
आई पोरगी राहती, पोरीची चुकी कोणी पदरात घेत.
हा
अगं आम्ही मग मुलीसारखंच मानलं ना, जे आमची ती एक होती तशी तू एक आमची आहे असंच म्हणत आलो ना. मग तो किती लावा लावा केला. अशा ना कसं दूरवर चालत ना.
जाऊ दे आता,
हे बघ, चूक झाली ती, माझी पण चूक झाली, मी पण तुम्हाला बोललो, तिच्यामुळेच बोललो मी. पण तिचा भाऊ लई चांगला, त्या भावाने
जाऊ दे. नाही नाही, काय चला, सुनबाईंचे डोळे उघडले, काय अडचण नाही.
झालं गेलं. नाही.
मी माफी मागतो.
नाही नाही नाही, राहू दे, राहू दे.
चला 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 आई चल.